हरणगावात महिला सक्षमीकरणासाठी प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन. पेठ तालुक्यातील ग्रामपंचायत हरणगाव अंतर्गत दिनांक 19 सप्टेंबर 2025 वार शुक्रवार रोजी महिलांसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात महिलांना स्वावलंबन, रोजगार निर्मिती याबाबत कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पंचायत समिती पेठचे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी माननीय ओमकार जाधव यांनी केले. सदर कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामपंचायत हरणगावच्या सरपंच पल्लवी विजय भरसट या होत्या. प्रमुख पाहुणे ओमकार जाधव, संत कौशल्य फाउंडेशनचे किशोर जाधव तसेच तृप्ती देशमुख, सहा कृषी अधिकारी हरणगाव सुनील भुसारे, धनंजय गावंढे मसगण तसेच ग्रामपंचायत अधिकारी श्री मोहन गायकवाड, माध्यमिक शाळा हरणगावचे मुख्याध्यापक धनंजय चव्हाण सर, वन विभागाच्या पुष्पा भोये टीओ, विशाल मोरेई मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षा पल्लवीताई यांनी महिलांनी आत्मविश्वासाने पुढे येऊन समाजाच्या सर्व क्षेत्रात नेतृत्व करावे असे आवाहन केले. प्रशिक्षणात हस्तकला कौशल्य प्रशिक्षणाबाबत मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित महिलांनी अशा उपक्रमांमुळे आत्मनिर्भरतेचा मार्ग अधिक सोपा होतो असे समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी ग्रामपंचायत अधिकारी श्री मोहन गायकवाड यांनी मान्यवरांचे आभार मानत अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. महाराष्ट्र ट्रायबल न्यूजसाठी सुरगाणा प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.